मित्रांनो, देवदत्त मोरे डी एम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मित्रांनो अंगापूरकरांचं जुनं आणि पारंपरिक जवळपास एकोणतीस वर्षाची परंपरा असणारं हे मैदान मित्रांनो चालू आहे आणि सेमी झालेले आहेत. आणि या सेमीफायनल सहामध्ये अतिशय जबरदस्त अशी शर्यत किंवा लढत आपल्याला पाहायला मिळाली मित्रांनो. याच्यामध्ये सबंध महाराष्ट्राची हिंदुस्थानाची लाडकी जोडी बकासुर आणि बलमा पळाले. ते ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर आपल्या. आप्पा नमस्कार, काय सांगाल, काय आनंद आहे?
नमस्कार. आनंद आहे आता. आज हॅट्रिक होतं, बलमाचं बी हॅट्रिक होतं आणि बकासूरचं बी हॅट्रिक होतं आज.
हां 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 हां
आणि मेन मुद्दा कडनं बैल पळवायचा, ती मेन लय मोठा दबाव होता आज.
आता आप्पा कुठंतरी आता तुम्हाला पण चाहत्यांच्याकडून भरपूर प्रेम मिळत आहे.
हो, भरपूर भरपूर
भरपूर कमेंट आलं की आज आप्पांची हॅट्रिक आहे आणि ते हॅट्रिक कुठंतरी झालीच म्हणायचं.
हॅट्रिक हा झाले झाले, गुलालाच पात्रता झाली हॅट्रिकला. मग आता ते पुढचे पुढं.
हां, कुठंतरी आप्पा तुम्ही सकाळीच म्हटला की बकासूरसाठी आज तुम्ही इथं आला या मैदानामध्ये बकासूरची गाडी पळवण्यासाठी, ते कुठंतरी सार्थक झालं का
हो ओके. हम्म. सार्थक सार्थक चांगलं झालं, सार्थक झालं चांगलं मस्त.
आप्पा? आता कसं काय सांगाल, आज पहिल्यांदाच गाडी कडेनं लागली बकासूर आज पहिल्यांदा कडं.
हा नाही पळाला बैल पळतोय, बैलाला बैल आतला पुरला की कडाची बी नाही काय अडचण यायला.
हां
बैल पळतो कारण स्पीड आहे बैल बैलाला भरपूर करणं.
हां आप्पा आता बलमाचा एक बॅड पॅच चालू होता, बरेच दिवस बैलाला गुलाल नव्हता.
हम्म हम्म नाही बसून आता हा काय असेल थोडंफार काय असेल बैलाचे ते, पण आज पळाला बैल चांगला ते बी.
हां, कुठेतरी आप्पा म्हणजे ही एक प्रेक्षकांच्या मनातली आवडती जोड आहे आणि आज तो तुम्ही त्या गाडीवरती बसला म्हणजे एक वेग प्रेक्षकांचं एक वेगळंच प्रेम तुमच्यावर पण आहे.
मनातली एक हो की हो की. हा प्रेक्षक हो की, आनंद आनंद हा आनंद वेगळाच आहे.
काय सांगताय?
नाही आनंद वेगळाच आहे प्रेक्षकांचं बी चांगलं म्हणजे बहुमत मस्त पैकी एकदम.
हां हां आता कडनं गाडी पळाली, कसा बकासूरचा कडनं पळाय?
नाही बैल पळाला चांगला, स्पीड आहे बैलाला कडं पब्लिकच्या आधाराने बैल जास्त पळतोय असं प्रेशर
हां, बलमा जनतेच्या ह्याच्यात काय फरक जाणवतो का तुम्हाला?
नाही, तसं बैल पळतोय जास्त कडनं, पण बलमा बी आतून बलमानं बी गाडी सोडली नाही, त्याच्यामुळे नाही काय अडचण आली.
हां,
दोन्ही गाडी अशी एकटाच पळली.
आता आप्पा याच्या आधी पण बलमाचा एक बॅड पॅच होता, त्यावेळेस पण तुम्ही नंबर करून दिला, तो क्षण सांगा मला.
हो एक नंबर केला हा. नाही ते बी क्षण मस्त म्हणजे आनंद होता. त्यांच्याच भागात भुईंचं मैदान होतं, नामांकित मैदान होतं, तिथं बी तो सासवडचा बादल आणि ती पायरा होता.
हां हां
तिथं बी असं दोन तीन महिन्यातनं बैल काढला होता, त्यावेळेस बी तिथं एक नंबर केला होता, एक नंबर करून दिला.
तिथं एक नंबर करून दिला होता आणि आज पण पुन्हा एकदा तुम्ही बलमाला ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस बकासूर पण बलमासाठी उभा राहिला आणि तुम्ही पण कुठंतरी तुमचं सकाळला पण तुमचं जे लक आहे ते कुठेतरी बलमाला लागलं म्हणावं लागेल.
हो आज पण पुन्हा एक. हां हां स हां लागलं लागलं ओके.
कुठेतरी तुमचा गुलाल कंटिन्यू तुमच्याबरोबर तो आज बलमाला पण भेटला, बलमाला पण गुलाल मिळाला आणि बलमाचे मालक अक्षय शेठ असतील ते पण आज भावूक झाले होते.
हां हां ओके ओके.
अक्षय शेठशी काय बोलणं झालं का?
नाही काय अजून भेटलोच नाही त्यांना. आता आल्यावर सकाळी गडशी म्हणजे भेटलो, पण आता नाही गेलो अजून तिकडं.
हां, चालेल आपण ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
ओके.